नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची अखेर एक नवीन तारीख शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि आता एक नवीन तारीख म्हणजे आता 29 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील जवळपास 34 जिल्ह्याची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि या 34 जिल्ह्यामध्ये जवळपास आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 29 सप्टेंबरला हे अनुदान जमा होणार याच्या संदर्भात एक माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शासनाच्या माध्यमातून तारीख पे तारीख दिली जात आहे, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा तारीख पे तारीख दिली जात आहे. आता कन्फर्म आणि 100% तारीख आलेली आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर यादी बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्याची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 29 तारखेला अकोला जिल्ह्यातील पात्र शेतकरी बघूयात. अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 29 तारखेला हे अनुदान येणार आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 1,23,097 शेतकरी, याचबरोबर अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 47,667 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकरी. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 41,625 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 2,10,219 शेतकरी, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 80,491 शेतकरी, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 23,762 शेतकरी, सातारा जिल्ह्यातील 89 सातारा जिल्ह्यातील 89,109 शेतकरी, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 49,419 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी, याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 1,00,193 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 454 शेतकरी आणि गोंदिया जिल्ह्यातील एकूण फक्त 2 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या सर्व जिल्ह्यातील एकूण पात्र शेतकरी पहिल्या टप्प्यामधील 41,099,614 शेतकरी पात्र झालेत आणि या सर्व शेतकऱ्यांना 29 सप्टेंबर 2024 रोजी 1600 कोटी म्हणजे 1600 कोटी रुपयाचं अनुदान 29 तारखेला येणार आहे. आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या सेंट्रलाइज बँक अकाउंटच्या माध्यमातून डीबीटीद्वारे, डीबीटी प्रणालीद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे सर्व अनुदान जमा होणार आहे. आणि ही जे काही सर्व शेतकरी हे फक्त पहिल्या टप्प्यातील अनुदानासाठी पात्र असलेले शेतकरी आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपले संमतीपत्र, ज्या शेतकऱ्यांनी आपले नाहरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म असेल किंवा बॉन्ड असेल, हे जर आपल्या गावाच्या जे काही अधिकारी असतील त्यांच्याकडे दिलेलं असेल तर ते हे सर्व पात्र शेतकरी आहेत. याचबरोबर जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्यांनी देखील आपली जर KYC आपल्या अधिकाऱ्यांकडून जर करून घेतलेली असेल तर ते त्यांनाही अनुदान हे पहिल्या टप्प्यामध्ये येणार आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात मोठा गोंधळ उडालेला आहे की दादा आता आम्ही याच्यामध्ये पात्र आहोत का नाही आहोत हे कसं बघायचं. मित्रांनो, आता पात्र आणि लाभार्थी, पात्र आणि पात्र यादी, लाभार्थी यादी ही पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे, ती सुद्धा शेतकऱ्यांनी बघावी. परंतु मित्रांनो, आता 29 सप्टेंबरला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येणार हे माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की आपण जिल्ह्यातील आकडेवारी सांगितली, परंतु शेतकऱ्याला वाटतं या आकडेवारीमध्ये आता माझं नाव आहे का नाही, आता हे सुद्धा मला पाहायला अवघड जात आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता याची यादी सुद्धा मी तुम्हाला याचं कसं बघायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आता वैयक्तिक खातेदार शेतकरी असाल, तुम्ही जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर तुमचं सामायिक तुम्ही जर वैयक्तिक खातेदार असाल आणि तुमचे जर कृषी सहाय्यकाकडे तुम्ही जर संमतीपत्र आणि नाहरकत प्रमाणपत्र दिलेले असेल आणि जर तुम्ही PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर 100% तुमचं पहिल्या यादीमध्ये नाव आहे. 29 सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार आहे. आणि कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी किमान एका पिकासाठी 1,000, जास्तीत जास्त 10,000, किमान एका पिकासाठी 20 गुंठे, जास्तीत जास्त 10,000, 2 हेक्टर अशा प्रकारची मर्यादा शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची तारीख 21 सप्टेंबर दिलेली होती, परंतु 21 सप्टेंबरला अनुदान जमा झालं नाही. त्यानंतर 21 ऑगस्ट दिलेली होती, त्या दिवशी तरी जमा झालं नाही. परंतु राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पुन्हा जवळपास 10 सप्टेंबर तारीख दिली, 10 सप्टेंबरला अनुदान आलं नाही. याचबरोबर नंतर पुन्हा 21 सप्टेंबर दिली, 21 सप्टेंबरलाही अनुदान आलं नाही. याचबरोबर काल उद्या आजची तारीख म्हणजे जवळपास 26 सप्टेंबर दिलेली होती. नरेंद्र मोदी यांचा दौरा होता, हेही दौरा कॅन्सल झाला. परंतु आता काही लोकांच्या माध्यमातून असं सांगण्यात येते की आता 5 सप्टेंबरला अनुदान, 5 ऑक्टोबरला अनुदान येणार, म्हणजे PM किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर. परंतु आता कन्फर्म डेट राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे आणि ती डेट आहे 29 सप्टेंबर 2024 रोजी हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होईल का अशी शक्यता आणि 100% सांगण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व पहिल्या टप्प्यातील पात्र शेतकरी संख्या, पात्र शेतकरी आहेत. आणि मित्रांनो, आता शासनाच्याच माध्यमातून तारीख पे तारीख, तारीख पे तारीख शेतकऱ्यांना दिली जात आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही. जे शासनाच्या माध्यमातून अपडेट येतं तेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, ही सगळी पहिल्या टप्प्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची पात्र लाभार्थी यादी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा सांगणार आहे, अकोला जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. अमरावती, पुण्यश्लोक अहिल्यानगर, कोल्हापूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर जळगाव, जालना, धुळे, धाराशिव, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, याचबरोबर पुणे, परभणी, याचबरोबर बुलढाणा, बीड, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, कोल्हापूर, हिंगोली, याचबरोबर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, सर्व 29 जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे आता 29 सप्टेंबर नंतर जे काही डॉक्युमेंट येतील, जे काही आता जे सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांना कामं करायला सांगितले. जे जे PM किसानचे नमो शेतकरीचे लाभार्थी नाहीत त्यांना KYC करण्याकरता सांगितलं जाईल आणि ज्या शेतकऱ्यांचे 29 सप्टेंबरपर्यंत KYC होईल त्यांना हे अनुदान येईल. परंतु ज्या शेतकऱ्यांची KYC झाली त्याला नंतर जशी जशी KYC होईल, तशी कामं पूर्ण होतील, तसतशी त्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान यायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, 29 सप्टेंबर 2024 ही तारीख कन्फर्म झालेली आहे आणि या तारखेला 41,99,614 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून 1600 कोटी रुपयाच्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची पात्र जिल्हाने यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.